नवीन महाबळेश्वर गिरिस्थानमध्ये तीन व्यावसायिक विमानतळे प्रस्तावित. बाजे येथे धावपट्टी तर उरमोडी, तापोळा इथं सी प्लेन प्रकल्प उभारणार. पाहूया सविस्तर बातमी. महाबळेश्वर या थंड हवेच्या ठिकाणाच्या शेजारीच कोयना बॅकवॉटरला लागून 1153 चौरस किलोमीटर क्षेत्रफळावर नवीन महाबळेश्वर गिरिस्थान उभारलं जात आहे. या प्रकल्पात तीन ठिकाणी छोटी व्यावसायिक विमाने उतरवण्यासाठी धावपट्ट्या उभारल्या जाणार आहेत. त्यामध्ये बाजे, उरमोडी आणि तापोळा परिसराचा समावेश आहे. यातील उरमोडी आणि तापोळा या दोन ठिकाणी धरणांमधील पाण्यावर सी प्लेन उतरवण्यासाठी धावपट्ट्यांची उभारणी केली जाणार आहे, अशी माहिती महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी दिली. MSRDCने नुकताच नवीन महाबळेश्वर गिरिस्थान प्रकल्पाचा प्रारूप विकास आराखडा नागरिकांच्या सूचना हरकतींसाठी जाहीर केला आहे. त्यामध्ये या नवीन गिरिस्थानात विमानतळे उभारण्याचं प्रस्तावित केलं आहे. MSRDCकडून पाटण तालुक्यातील बाजे येथे जमिनीचा पृष्ठभाग समतोल आहे. त्यामुळं या भागात 0.45 किलोमीटर ते 2 किलोमीटर अंतराचे छोटे विमानतळ उभारण्याचा प्रयत्न आहे. तसंच उरमोडी येथे 2 किलोमीटर लांबीची पाण्यावरील धावपट्टी साकारली जाणार आहे. तसंच 500 मीटरचा पाण्याचा भाग हा विमाने वळवण्यासाठी ठेवला जाणार आहे. तसंच तापोळा येथेही अशा प्रकारे सी प्लेन उतरवण्याची सुविधा उभारण्याची मागणी स्थानिकांकडून केली जात आहे, असं अधिकाऱ्यांनी नमूद केलं. दरम्यान बाजे विमानतळामुळे वाल्मिकी पठार, कोयना धरण, हेळवाक या परिसरात सहजरित्या पोहोचता येईल. उरमोडी सी प्लेन प्रकल्पामुळं बामणोली, ठोसेघर, कास पठार आदी भागात पर्यटकांना सहज पोहोचता येईल. तसंच इको टुरिझमलाही चालना मिळेल. नवीन महाबळेश्वरसाठी 13,000 कोटींचा खर्च. नवीन महाबळेश्वर प्रकल्पात टुरिस्ट पॅराडाईज, पर्यटन आणि निसर्गसंपदा विकास केंद्रांचा विकास साधून पर्यटनाला चालना दिली जाणार आहे. त्यासाठी पायाभूत सुविधांचे जाळं विणलं जाणार आहे. यामध्ये छोटी विमानतळे, cycle track, ropeway, funicular railway आदींचा समावेश आहे. यासाठी जमीन अधिग्रहण करण्यासाठी तसंच विविध सोयीसुविधांचा विकास साधण्यासाठी तब्बल 12,809 कोटी रुपयांचा खर्च येणार आहे. दरम्यान घाटमाथा रेल्वे उभारण्यासाठी या व्यतिरिक्त खर्च येईल. मुंबई पुण्यासारख्या शहरांमध्ये आणि आता गावांमध्येही अशा प्रदूषणामुळं आकाशातील तारे स्पष्टपणे दिसत नाहीत. यामुळं पाटण तालुक्यातील अरळ आणि काठी या भागात डार्क स्काय पार्क आणि ॲस्ट्रो व्हिलेज उभारले जाणार आहे. या ठिकाणी खगोलप्रेमींना टेंट उभारून त्यात अवकाश निहाळता येणार आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, डोंट वरी, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर.
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.